हॅलो एव्हरीवन, आता आपण कोथिंबीर वडी बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे कोथिंबीर, हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, हे तांदळाचं पीठ आहे, गूळ आहे थोडासा, जिरे पावडर, लाल मिरची पावडर, मीठ, तीळ आणि धणे पावडर. कोथिंबीर आपण आता बारीक चिरून घेणार आहोत. ही स्वच्छ धुतलेली कोथिंबीर अशी बारीक चिरून घ्यायची आहे. आता याच्यात आपण मीठ घालणार आहोत, लाल तिखट चवीप्रमाणे, तुम्हाला जसं आवडेल तसं, जिरे पावडर, ही अर्धा चमचा जिरे पावडर घेते मी, अर्धा चमचा धणे पावडर, 1 चमचा गूळ, तीळ 1 चमचा आणि हे ज्वारीचं पीठ अर्धा वाटी आहे, ते आपण लागेल तसं घेणार आहोत. वडी आपल्याला जास्त पातळ करून नाही घ्यायची आहे, थोडी घट्टच ठेवायची आहे. हे तांदळाचं पीठ आहे. वडीमध्ये शक्यतो पाण्याचा वापर कमी करायचा आहे. लागेल तसं पीठ घालून वडी करायची. यामध्ये आपण मीठ, गूळ घातलेला आहे आणि कोथिंबीर, या सगळ्याचा रस पाणी सुटतो, त्यामुळे पाण्याची जास्त आवश्यकता लागणार नाही आहे. लागलं तर 1-2 चमचे मिक्स करून घेण्यासाठी पाण्याचे 2-3 चमचे घ्यायचे पाणी एकत्र गोळा करण्यासाठी. हे आता एकत्र झालेलं आहे. ह्याचे आपण आता 2 गोळे बनवणार आहोत. हे असे हातावरती वरून हे थोडेसे तीळ त्याला लावून घेणार आहोत. आता हे गोळे आपण कुकरला 2-3 शिट्ट्या काढून वाफवून घेणार आहोत. आपण आता वड्या कट करून घेणार आहोत. तव्यावरती आपण आता तेल गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यावरती आता वड्या गरम होतील. 5 मिनिटांनी आपण आता वड्या परतून घेतले. अशा पद्धतीने आपल्या कोथिंबीर वड्या तयार झाल्या आहेत. तुम्ही करा आणि चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.